नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बघा 50 रुपयाच्या ब्लाऊज पीसवर इतकी सुंदर बाही डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज साडीतला नाही, तर इथं बाही मी अगोदर कट करून घेतलेली आहे. तर इथं बाहीची मापं टाकून दाखवणार आहे. बाही लांबी आहे 5.5 इंच, पूर्णच बाहीची लांबी मी 5.5 इंच घेतलेली आहे आणि बाही घडी घ्यायची आहे 8 इंच आणि इथं दंडघेर घ्यायचा आहे 7.5 इंच. बघा अशा पद्धतीने बाहीची मापं टाकलेली आहेत. बाहीवर डिझाईन करण्यासाठी इथं अस्तरवर मापं टाकत आहे बघा. तर वरच्या साईडला 3.5 इंच घ्यायचं आहे सेंटरपासून, लांबीला 3.5 इंच घ्यायचा आहे आणि आडव्यामध्ये रुंदीला 2.5 इंच घ्यायचा आहे आणि एक असा चौकोन इथं तयार करायचा आहे. बघा डिझाईन करण्यासाठी बघा लांबी 3.5 इंच घेतलेली आहे बाहीवर आणि रुंदीला 2.5 इंच घेऊन एक चौकोन तयार करायचा आहे आणि त्यामधून गोलाकार द्यायचा आहे असा. बघा एवढा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बाही ज्यावेळेस मी अस्तरवर बाही कट करून घेतलेली आहे त्यावेळेस मी समोरच्या बाहीला पण आकार देऊन घेतलेला आहे. इथं बघा समोरचा आकार दिलेला तुम्हाला दिसतच असेल. तर हा इथं अस्तरवर कपडा कट करून झालेला आहे. तर अस्तर हे मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे. आता अगोदर समोरच्या बाजूनी एकदम सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. बघा इथं तुम्हाला काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. मेन फॅब्रिकचा वरचा कपडा जास्त असलेला मी कट करून घेतलेला आहे. तर इथं काय करायचं आहे बघा, जेवढा इथं अस्तरवर कपडा कट करून घेतलेला आहे तर त्याच्या साईडने एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. तर बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही बाही कशी शिवायची आहे ते आज मी दाखवलेलं आहे. तर मधला कपडा मेन फॅब्रिकचा कट करून घ्यायचा आहे. तर आता या बाहीला पलटी करून घ्यायचा आहे. बघा अगोदर उलट बाजूनी शिवून घेतलेला आहे. तर या बाहीला आता सवाशी करून घ्यायचा आहे. तर बघा जेवढा आपण इथं गोल कट केलेला आहे त्याच्या साईडने इथं कट द्यायचे आहेत जवळजवळ. तर त्या ठिकाणी सवाशी केल्यानंतर फिनिशिंग ही व्यवस्थित येईल. तर याला इथं पलटी करून घेतलेला आहे. तर सावकाश हा कपडा बाहेर व्यवस्थित काढायचा आहे आणि यावरती आता इथे एक दाब टीप द्यायची आहे वरच्या साईडने आणि खालच्या साईडने. बघा अगोदर मी जिथून शिवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही ही डिझाईनची बाही शिवत असाल तर अशाच पद्धतीने बाही शिवून घ्यायची आहे. बघा इथं वरच्या बाजूने शिवून झाल्यावर आता साईडने अस्तर जोडत शिवून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने अस्तर जोडत यायचं आहे आणि पुन्हा खालच्या साईडने समोरच्या बघा शिवायचं आहे.
डिझायनर बाही शिवण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे. तर ही बाही पहिलं बघा, नवीन जेव्हा ही बाही निघाली होती तेव्हा पुष्पा बाही म्हणून ही ओळखली जात होती. तर अजूनही या बाहीची फॅशन आहेच. तर ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर खाली हाईप करायचा आहे. बघा बाहीला अस्तर जोडून झालेला आहे. तर आता इथं डिझाईन तयार करण्यासाठी हा कपडा घेतलेला आहे. बघा लांबीला हा कपडा घ्यायचा आहे. पूर्ण 25 इंच लांबी घेतलेली आहे याची आणि रुंदीला 4-4.5 इंच कपडा घेतलेला आहे. तर याला आता इथं जवळजवळ प्लेट टाकायचे आहेत. ज्या ताईंना असे छान छान बाही डिझाईनचे व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तर तुम्हाला अशा पद्धतीने बाही डिझाईन बघायला भेटतील. तर बघा इथं जवळजवळ एक समान अंतरावर प्लेट टाकून घ्यायचे आहेत. वरचे आणि खालच्या साईडचे एकसारखेच प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर जवळजवळ प्लेट टाकायचे आहेत. बघा हा कपडा थोडासा जाड आहे तरीसुद्धा याची प्लेट एकदम व्यवस्थित पडत आहेत. बघा तुम्हाला जर अशीच डिझाईन लांब बाहीवर करायची असेल तर त्रिकोणामध्येही ही डिझाईन एकदम छान दिसते. तिथं मात्र लांबी आणि रुंदी थोडी जास्त ठेवायची आहे लांब बाहीसाठी. तर आता खालच्या साईडने प्लेट टाकत असताना बघा सेम त्याच पद्धतीने प्लेट इथं खाली शिवून घ्यायचे आहेत. जसे वरच्या साईडचे प्लेट टाकलेले आहेत सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडलाही प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बघा मला तर ही डिझाईन खूप आवडते. तर कुठल्याही ब्लाऊजवर ही डिझाईन एकदम सुंदर दिसते. तर हा साधाच ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज पीस ही 50 रुपयाची साधी सिंपल पीस आहे. तर त्या ब्लाऊजवर मी अशी बाही डिझाईन केलेली आहे. तर बघा एकदम सुंदर बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर इथं प्लेट टाकून झाल्याच्या नंतर आता हे प्लेट बघा या बाहीच्या खालच्या साईडने ठेवायचे आहेत. बरोबर ठेवायचा आहे खालचा कपडा आणि हा मधला निघालेला अस्तरचा कपडा इथं ठेवून बघायचा आहे बरोबर आहे की नाही. बरोबर ठेवून याच्या साईडने आता शिवून घ्यायचा आहे एकदम गोलमध्ये. बघा कुठलेही काम करत असताना काळजीपूर्वक जर ते काम आपण जर केलं तर आपलं काम एकदम छानपणे ते पार पडतं. तर बघा अशा पद्धतीने इथं ही बाही शिवून तयार होणार आहे. तर खालचा उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे.
बघा भरपूर कपडा उरलेला आहे खालच्या साईडनी. तर किती छान ही बाही इथं दिसत आहे. तर याच्यावरती आपल्याला आता लेस लावायची आहे. अंगात ब्लाऊज घातल्यानंतर बाही वरच्या साईडने फुगून दिसते बघा. अगोदर आता इथं कडेनी लेस लावून घ्यायची आहे वरच्या बाजूला. जसं शिवून घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने त्याच्यावरती लेस शिवून घ्यायची आहे. तर वरच्या साईडने लेस लावून झाल्यावर आता बघा समोरच्या साईडला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा इथं बाहीला फिनिशिंग किती छान येणार आहे. बघा प्रत्येक ताईंना ही डिझाईन आवडणारीच आहे. तर तुम्हाला जर ही डिझाईन आवडली तरच व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. समोरच्या बाजूला लेस लावून झालेली आहे. तर बघा डेली वेअरसाठी सुद्धा इतकी सुंदर बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे साध्या आणि सिंपल ब्लाऊजवर. तर तुम्हाला ही बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तर बघा 50 रुपयाच्या ब्लाऊज पीसवर इतकी सुंदर बाही डिझाईन मी तयार केलेली आहे. तर हा ब्लाऊज साडीतला नाही. तर मैत्रिणींनो तुम्हाला ही बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.